जागर स्त्री आरोग्याचा या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांमध्ये होणारे कॅन्सर याविषयी चर्चा करणार आहोत. तर कॅन्सर म्हणजे नेमकं काय? तर शरीरामध्ये ज्या पेशी आहेत त्यांची अनियंत्रित वाढ होत जाणे याला कॅन्सर म्हणतात. स्त्रियांमध्ये स्तनाचा कॅन्सर असेल, गर्भाशयाचा कॅन्सर असेल, सर्व्हायकल कॅन्सर असेल, हे जास्त प्रमाणामध्ये सापडत असते. तर कॅन्सर आहे याची वॉर्निंग साईन किंवा लक्षणं नेमकी काय आहे? तर स्तनामध्ये गाठ होणं, असामान्य रक्तस्राव म्हणजेच पाळी दरम्यान खूप जास्त प्रमाणामध्ये रक्तस्राव होणं, पोटामध्ये सतत काही दुखत राहणं, ताण तणाव, थकवा खूप जास्त प्रमाणात जाणवणं आणि झपाट्याने वजन कमी होणं हे बेसिक सुरुवातीचे साईन. हे जर साईन असेल स्त्रियांमध्ये तर त्यांनी बघितलं पाहिजे त्यांना कॅन्सर तर नाही ना. कोणते असे फॅक्टर्स आहेत की ज्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका जास्त असतो? तर पहिलं, अनियमित पाळी, पाळी वेळेवर येत नसेल. अनुवांशिकता, घरामध्ये आईला किंवा त्यांच्या अगोदरच्या कोणत्याही पिढीमधील एकाला जर कॅन्सर झालेला असेल तर अनुवांशिक फॅक्टर सुद्धा असू शकतो. धूम्रपान, मद्यपान याचं सेवन करत असतील स्त्रिया तर त्यांच्यामध्ये सुद्धा कॅन्सरचं प्रमाण असू शकतं. बाहेरचं फास्ट फूड, बाहेरची लाईफस्टाईल जर जास्त फॉलो करत असेल तर त्यामुळे सुद्धा कॅन्सर होऊ शकतो. प्रतिबंधात्मक उपाय आपण काय केले पाहिजे कॅन्सर होऊ नये यासाठी? तर नियमित आपल्या स्तनाचं एक्झामिनेशन करावं, आपलं ब्रेस्टचं एक्झामिनेशन करावं. त्यानंतर पॅप स्मेअर नावाची तपासणी आहे ती करावी वर्षातून एकदा तरी. त्यानंतर संतुलित आहार त्यांनी घ्यायला पाहिजे, वेळेवर व्यवस्थित व्यायाम रोज केला पाहिजे, स्ट्रेसचं मॅनेजमेंट केलं पाहिजे. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी त्यांनी मेडिटेशनचा सहारा घेऊ शकतो. आहारामध्ये त्यांनी हिरवे पालेभाज्या, फळे आणि संपूर्ण कडधान्य आहेत त्याचं सेवन केलं पाहिजे. साखर अगदी कमी केली पाहिजे, फास्ट फूड अगदी कमी केलं पाहिजे. रोज नियमित व्यायाम, योगा, मेडिटेशन त्यांनी केलं पाहिजे. त्यानंतर सर्वायकल कॅन्सर आहे. सर्वायकल कॅन्सर प्रिव्हेंट करण्यासाठी एक एच पी व्ही नावाची व्हॅक्सिन आहे ती त्यांनी घेतली पाहिजे. तर वयाच्या नऊ ते चौदा वर्षापर्यंत स्त्रियांना ही व्हॅक्सिन दिली जाते. ती जर त्यावेळेस मिस झालेली असेल तर वयाच्या सव्वीस वर्षापर्यंत आपण ही व्हॅक्सिन घेऊ शकतो. तर ही काळजी घेऊन हे जे काही सायन्स आहे किंवा ही लाईफस्टाईल मेंटेन ठेवून स्त्रियांमध्ये होणारा कॅन्सर आपण रोखू शकतो.